जाने, जाने या देशातील बहुजनांना गुलामीतून काढून स्वाभिमान दिला अज्ञानातून काढून ज्ञान दिलं अशा सर्व परिवर्तनवादी विचारांना आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो आज या ऐतिहासिक पुणे जिल्ह्यामध्ये शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं होत असलेली सत्ता परिवर्तन महासभा या सभेचे प्रमुख मार्गदर्शक तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आदरणीय अंजली ताई युवकांचं नेतृत्व सुजादादा आंबेडकर मुद्दा म्हणून या सभेसाठी उपस्थित असलेले ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक आदरणीय प्रकाशन्ना सेंडगे टीपी मुंडे सर विचार मंचावरील सर्व वंचित बहुजन आघाडीचे राज्य पदाधिकारी जिल्हा पदाधिकारी शहर पदाधिकारी युवकचे प्रदेशाध्यक्ष निलेश भाऊ आणि समोर बसलेल्या लाखोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या माझे बांधव बंधू आणि भगिनींनो 2019 ला या राज्याततील प्रस्थापितांना शह देणारा प्रस्थापितांच्या राजकारणाचे आयाम बदलणारा वर्षानुवर्ष राजकीय उभे केले त्या गडांना धक्के देणारा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील बहुजन आघाडी पक्ष जन्माला आला राज्यभर आम्ही गेलो लोकसभेच्या निवडणुका होत्या लाखोंच्या सभा या महाराष्ट्रामध्ये होत होत्या पंच्याहत्तर वर्षानंतर या देशामधला वंचित या देशामधला उपेक्षित मुस्लिम असेल भटके विमुक्त असतील आदिवासी असतील मायक्रो ओबीसी असतील बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहू पाहत होते परंतु ज्यांनी ज्यांनी त्यानं आम्हाला सत्यामध्ये येऊ दिला नाही त्यांनी आमच्या आमच्याबद्दल बद्दल अपप्रचार केला बाळासाहेबांबद्दल अपप्रचार केला बाळासाहेब भाजपला मदत करतात वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे बाळासाहेब आतून समजोता करतात असे म्हणणारे नांदेडचे अशोक चव्हाण हा दरोडेखोर आता कुठे गेलाय मी दरोडेखोर याच्यासाठी म्हणतो की मी खऱ्या अर्थाने दरोडेखोराचा पोरगा आहे पोटासाठी चोरी केली म्हणून माझा बाप दरोडेखोर आजही नाशिकच्या जेल मध्ये गेला तर अट्टल दरोडेखोर म्हणून बाप्पाच्या चुल त्यांचे फोटो आहेत पोटासाठी चोरी केली म्हणून दोनडेखोर याने हजारो कोटीचा आदर्श घोटाळा केला घालून गेला भाजप मध्ये टीका करतात आम्ही सन्मान ज्यांना कुणी ग्रामपंचायतच्या उमेदवारा दिल्या नाही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि अशा समूहात त्या लोकांना उमेदवार दिल्या दारा ज्याला कुणी उभा करत नव्हतं या पुणे शहराची उमेदवारी वडार समाज अनिल अण्णा जाधव आमचं वटाराचं नाव घेत नाही म्हणे अरे लोकसभेची उमेदवारी दिली दादा तुम्हाला एवढं रडगाणं कशाला करता एवढं कोण देणार आपल्याला ज्याला दादा तुम्हाला नाही त्यांना उमेदवार दिल्या निवडून येऊ शकणार नाही पण लढलो आम्ही मित्रांनो आज सत्ता परिवर्तन महासभा आहे देश वेगळ्या दिशेनं निघालेला आहे ते सगळं सगळं आम्ही ऐकलं बाबासाहेब तुम्ही म्हणाला शिका आम्ही शिकलो आमची पूर्व प्रदेशामध्ये गेली विमान चालवायला लागली ला पायलट झाली नको सगळ्या क्षेत्रामध्ये आमची पोरा गेली आम्ही शिकलो बाबासाहेब तुम्ही म्हणाला संघटित व्हा आम्ही संघटित झालो बाबासाहेब तुम्ही म्हणाला संघर्ष करा आमच्या इतका आंबेडकर वाद इतका संघर्ष या भारतामध्ये दुसरं कुणीच करू शकत नाही आम्ही एकदा का भिडलो कि भिड्यात राहतो भिड्यात राहतो आणि मग भिड्याला सुद्धा महाराष्ट्रावर फिरणं मुश्किल होऊन जात इतकं भिडतो आम्ही बाबासाहेब तुम्ही सगळं सांगितलेलं ऐकलं पण बाबासाहेबांनी एक आणखीन सांगितलं होत जाता जातानी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून हत्यार दिलं आम्हाला बाबासाहेब म्हणाले हे हत्यार आहे हे शस्त्र आहे लोकशाहीमध्ये सत्ता बदलायचं नाही व्यवस्था परिवर्तनाचं हत्यार आहेत बाबासाहेब म्हणाले याचा वापर करा बाबासाहेब म्हणाले सत्ताधारी जमात बना बाबासाहेब आम्ही अनेकदा प्रयत्न केला परंतु तुमच्या नावावरती काही दाढ्या वाढवलेले काही जाकीट घातलेले काही शाली पांघरून फिरणारे तुकड्यावरती चघालणारे चुकीच्या दिशेनं चळवळलेली पण बाबासाहेब बाळासाहेब आंबेडकर गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष सातत्यानं प्रयत्न करतात स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं तुम्ही म्हणाला होता सत्ताधारी जबाब म्हणा सगळ्या क्षेत्रामध्ये दबदबा निर्माण केला दादागिरी निर्माण केली पण राजकारणामध्ये आणि सत्तेच्या क्षेत्रामध्ये बाबासाहेब आम्ही दादागिरी निर्माण करू शकलो नाही बाळासाहेब प्रयत्न करतात पण इथले प्रस्थापित पक्ष बाळासाहेबांनी माणसं जोडली वेगवेगळ्या समूहातली माणसं जोडली त्याला चॉकलेट दाखव त्याला तुकडा टाक त्याला आमदारकी दे त्याला महामंडळ दे बाळासाहेब रात्र दिवस भिंगरी लावून फिरतात दिवस फिरतात पंचेचाळीस वर्ष प्रयत्न करतात बाळासाहेबांचा पक्ष ताकदीनं उभारा राहू दिला नाही आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या साक्षीनं आपण शपथ घेणार आहोत घ्यायची ना, ना? शब्द द्यायचा बाबासाहेबांना पंच्याहत्तर वर्ष बाबासाहेब आम्ही नाही करू शकलो पण आज या महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी एक मोठा दबदबा आणि दादागिरी निर्माण केलेली आहे महाराष्ट्रामध्ये शिवाय राजकारण होऊ शकत नाही पक्ष वाढू दिला नाही ज्यांनी बाळासाहेबांचं राजकारण होऊ दिला नाही काळाने बदला घेतला खिळखिळे झालेत आता जर आम्हाला बदला घ्यायचा असता आता जर बाळासाहेबांना बदला घ्यायचा असता तर तुमच्या मुंडक्यावरती पाय देऊन बदला घेऊ शकले असते पण संविधान धोक्यात देश धोक्यात आम्ही बदला घेणारी माणसं नाही आमच्याकडे तथागत भगवान गौतम बुद्धाची करुणा आहे याच पुण्यामध्ये महात्मा गांधीजीला जीवदान देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी के केलं आणि ते बुद्धाच्या करुणेतन केलेलं आहे गांधीजी नाही आताचे जे वाले नथुराम गोडशिनी गोळ्या झाडल्या आज एक नथुराम नाहीये प्रामाणिकपणे प्रयत्न करतात एवढ्या सभा होतात अजूनही बुडायला आग लागली म्हणजे हेलिकॉप्टरने कसे फिरतात म्हणून सभा कशा घेतात अरे एवढी जनता जमली एकाने कुणी रुपया दिला नाही खिच्यातला पैसा घालून चळवळ कशी चालवायची आमच्या माणसांना विचारा पदरबो केली रोजंदारी बुडवली जमा केलेली आहे बाबा ना पत्नी तो पैसा घेऊन हा स्वाभिमानी कार्यकर्ता आलेला आहे आणि त्याच्यामुळे जे कुणी म्हणतय ना ना हेलिकॉप्टरने बाळासाहेब कसे फिरतात जरा बघा हे काय आहे ते वर्ध्याच्या सभेमध्ये दोन हजार एकोणीस ला लोक बाळासाहेब भेटायला जात होती सभा झाल्यानंतर पैसे देत होती एक भगिनी गेली तिला वाटलं बाळासाहेब भेटतात स्टेज वरती गेली बाळासाहेबांच्या जवळ लोक पैसे देत होते पाकिट देत होते चेक देत होते ती अस्वस्थ झाली मागे पुढे सरकली माझ्याकडे काही नाहीये बाळासाहेबांना द्यायला तिनं मागचा पुढचा विचार केला नाही आपल्या गळ्यातलं सौभाग्याच लेण असणार मंगळसूत्र तोडलं आणि बाळासाहेबांच्या हवाली केलं ही दानत आंबेडकरी चळवळीमध्ये आहे टीका करणाऱ्या भिकार सोट तुमच्या सारखी आमची माणसं नाहीयेत तुम्ही काय सांगणार आम्हाला स्वाभिमान पण बाबासाहेब आमच्याकडनं तेवढीच एकजूट झाली त्या दिशेनं आम्ही गेलो नाही प्रयत्न झाला सातत्यानं पण गेलो नाही आता नेता मिळाला झेंडा मिळाला दांडा पण मिळाला आता इथून पुढच्या काळामध्ये आमचंच राज्य आमच्याकडे एक म्हण आहे साहेब वाकडी तिकडी बाभ तिला हिरवा हिरवा पाला वाकडी तिकडी बाबा तिला हिरवा हिरवा पाला सखाराम मेला की तुकाराम आला पंचाहत्तर वर्ष सखराम गेला तुकाराम तुकाराम आला गेला मेला आणि सखारामय मेला आता कोणताच पाटील नको हा पण पाटील नको तो पण पाटील नको आमचा एकच पाटील कोण बरोबर आहे ना आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत तुम्हाला सगळ्यांना राहायचं आहे दोन हजार चोवीस च्या निवडणुकीमध्ये नागनाथ आहेत साप चावला तरी विष नाग चावला तरी विष परंतु मोठा दुश्मन मोठा शत्रू थांबवायचा आहे म्हणून त्यांच्या चर्चा चालू आहे साहेब सन्मानपूर्वक जर नाही आले घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत आहोत स्वतःच्या हिमतीवरती या ठिकाणी लोकसभेची आणि विधानसभेला या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार हे फक्त राजगृह ठरवणार आज बाबासाहेबांना शपथ देतोय आपण आज बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी बसवलेला हो सगळ्यांच्या वतीनं बाबासाहेब साक्षीला ठेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ना आपण शब्द देऊया द्यायचा आहे का सगळ्यांनी रक्ताचं पाणी करूया पण दोन हजार चोवीस ला वंचित बहुजन आघाडीची सत्ता आणूया एवढा संकल्प या निमित्ताने करतो पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो लढायचं आपल्याला ताकदीने लढायचंय मग आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तू मागे दोन्ही धन्यवाद जय भीम जय शिवराय जय संविधान